पालन पोषण हे अत्यंत चांगलं व्हावं म्हणून किनवट इथं कम्युनिटी किचन उभारलेलं आहे. मागच्या पाच वर्षापासून त्या कम्युनिटी किचनचं उद्घाटन झालेलं नाही. महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट कम्युनिटी किचन हे किनवटमध्ये आहे.
Central kitchen.
Central kitchen अजून चालूच झालं नाही. त्याच्यासाठी कुठलंही पत्रसुद्धा कोणी दिलेलं नाही आहे.
नाही नाही असं नाही. मागच्या आठवड्या आठवड्याभराखालीच आता हे नवीन मंत्रिमंडळ झाल्यानंतर राज्याचे आदिवासी मंत्री प्राध्यापक अशोकराव उईके साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. काही गोष्टी त्याच्यामध्ये त्रुटी असल्यामुळे ते पूर्ण करता आले नाहीत. उद्या अकरा तारखेला या संदर्भातली महत्त्वपूर्ण बैठक आपली, तो म्हणतात ते त्याच विषयावर बैठक आहे. पेसाच्या संदर्भातला विषय आहे. सुप्रीम कोर्टाने जो काही आमच्या नोकरीच्या अनुसूचित संबंधाने दोन हजार सतरामध्ये जो काही निर्णय घेतलेला आहे त्याची का अंमलबजावणी झालेली नाही, त्या संदर्भामध्ये सुद्धा उद्या अकरा तारखेला बैठक आहे. आणि आज आपल्या जिल्ह्याच्या स्तरावर हे आदिवासी मोर्चाच्या वतीने हे आभार घे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी प्रेस घेतली. आणि उद्या सर्व राज्यामधले बावीस आणि मी जनरलच असल्यामुळं मला धरून ते पंचवीस आणि मला धरून सव्वीस असे सगळे सव्वीसच्या सव्वीस आमदार लोक राज्याचे मुख्यमंत्र्याचे आभार मानणार आहोत आणि आपण जो विषय साधला ते का झालं नाही हे विचारणार आहोत.
ओके.
ओके.
नुकसान झाले त्याबद्दल सांगा.
आयोगाने
आदिवासी समाजाचं कसं नुकसान झालंय?
नाही नाही एक तर एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, ही प्रेस घेत असतानाच मी सुरुवातीलाच माझी भूमिका स्पष्ट केली. राज्यामध्ये आदिवासी लोकांची ही आयोगाची स्थापना झाली पाहिजे अशी अनेक दिवसापासूनची मागणी होती. सभागृहातल्या सगळ्या लोकप्रतिनिधीची आणि समाजामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संघटनेची मागणी होती. हेच गांभीर्य लक्षात घेऊनच राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय दूरदृष्टीपणाने हे आयोगाची स्थापना त्या ठिकाणी घेतलेली आहे. हा झालेल्या निर्णयाचं स्वागत समाजाकडून त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून तिथपर्यंत पोचलं पाहिजे हेच त्या बाबतचा हेतू आणि त्यांचे आभार मानले पाहिजे याच उद्देशाने ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी आयोजित केली.
मला
आता याच्याकडून ऐकून तर घ्या, त्याच्याकडून आमचं नुकसान झालं अशातलं नाही, कारण हे आयोगाला एवढं महत्त्व देत असताना याच्यासाठी मी स्पष्ट करू इच्छितो, ह्या बाकीच्या वेगवेगळ्या प्रशासकीय यंत्रणाच्या माध्यमातून आमच्या विकासासाठी येणारी जी काही निधी असते, वेगवेगळ्या विकासाची जे कामं आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दप्तर दीर्घांगी असेल की विकासामध्ये कामचुकारपणा होत असेल किंवा व्यवस्थित कामं होत नसतील, परंतु संवैधानिक अशा पद्धतीचे आयोगाला याला अधिकार असल्यामुळं त्याच्यात चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांच्यावर उचित कारवाई आयोगाच्या मार्फत त्या ठिकाणी करू शकतात अशा पद्धतीचे त्यांना अधिकार असल्यामुळं याच आयोगाला त्याचं महत्त्व आहे आणि त्याच्यामुळं आमचं नुकसान झालं अशात नाही, उलट या आयोगामुळं आमचं भविष्यामध्ये फायदाच होणार आहे.
मूळ असा विषय आहे, निश्चित आतापर्यंत पहिल्या आणि दुसऱ्या अनुसूचीनुसार आदिवासींचे जे समस्या आणि विकास होता तो थेट राज्यपालांच्या अखत्यारीत होता.
आणि या आयोगामुळं ते राज्यकर्त्यांच्या हातात जाणार आहे आणि राज्यकर्त्यांच्या हातात गेला की भ्रष्टाचार येतोच, हे आजवरचा इतिहास आहे. मग ह्याच्यामुळं आदिवासी समाजाचं नुकसान झालं नाही का? मुळात आदिवासींच्या विकासासाठी पेसा कायदा आणलेला आहे,
नाही, तसं म्हणता येत नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो. मी सुरुवातीला, मला वाटतं आपण आता आलात, मी सुरुवातीला सांगितलं की देशाच्या स्तरावर आमच्या भोळेभाबळ्यापणाचा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून किंवा आमच्या विकासाला कुठली अडसर होऊ नये म्हणून भारतीय संविधानाच्या माध्यमातून घटनाकारांनी तशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि म्हणून देशाच्या स्तरावर आमचा पालक हा राष्ट्रपती असतो आणि राज्याच्या स्तरावर आमचा पालक हा राज्यपाल असतो. जेव्हा जेव्हा सरकार म्हणून एखादा निर्णय चुकीचा त्या जमातीच्या विरोधामध्ये होत असेल, आम्ही जर त्यांच्या निदर्शनास आणू दिस आणून दिले तर त्या ठिकाणी गंभीरतेने त्या ठिकाणी त्याच्यावर कार्यवाही करणे आणि योग्य अशा पद्धतीचं त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्याच्यासाठी सरकारला सुद्धा निर्देशित करण्याचे अधिकार राज्यपालाला आहे. आपण जो पेसाचा विषय म्हणतात त्यावेळेस विद्यासागरराव हे या राज्याचे राज्यपाल असताना त्यांनी स्वतंत्र नोकर भरतीच्या संदर्भामध्ये सतरा जे प्रवर्गासाठी स्वतंत्र अध्यादेश काढून त्या ठिकाणी पेसाच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली. हे पालक म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. तो इंडिव्हिज्युअल घटनात्मक ते पद आहे, त्याच पद्धतीत संविधानात्मक अशा पद्धतीची न्यायव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून भूमिका ठेवणारे आयोग आहे आणि म्हणून या आयोगाची स्थापना झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्या लोकांची मागणी होती. आणि म्हणून हे अतिशय दूरगामी आणि आमच्या विकासाला सगळ्या गोष्टीला अडसर ठरणाऱ्या त्या चाप आणणारी असणारी या आयोगाची भूमिका असेल आणि म्हणून या आयोगाचं आम्हाला स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
म्हणजे राज्यपालांची भूमिका ही आदिवासींसाठी मारक राहिलेली आहे आजपर्यंत, असंच तुम्हाला म्हणायचं आहे.
अजिबात नाही, राज्यपाल तर आमचे पालकच आहेत. आयोग स्थापन करतो म्हणजे राज्यपालाचे अधिकार आम्ही गोठवला अशातला भाग नाही. राज्यपाल तर हे संवैधानिक तर त्या पदाचे मालकच आहेत आणि ते आमचे पालक आहेत. आयोग काय पालक नाही, पण ही संवैधानिक एक पदनिर्मिती त्या ठिकाणी झालेली आहे, केंद्रामध्ये आहे आणि तशाच पद्धतीचं राज्यामध्ये असावं अशा पद्धतीची मागणी आहे.
समानता व्यवस्था.
त्याच्यामध्ये दोघांचे अधिकार काय वेगवेगळे थोडेच आहेत.
अच्छा, मनेर बाजू आदिवासींचा पण यात समावेश आहे का आता या आयोगात?
हा विषय वेगळा आहे. मी फक्त स्वागतासाठी आभार मानण्यासाठी थांबलो, पुन्हा आणखी मागणी आहे का मला? चला.
नाही,
ओके.